लाडक्या बहिणींसाठी शपथविधी कार्यक्रमात RedCarpet असणार असंही कळतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा देखील उपस्थित राहणार आहेत. केंद्रीय मंत्र्यांसह 22 राज्यांच्या मुख्यमंत्र्यांचीही इथं उपस्थिती असणार आहे. राज्याच्या नव्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीसाठी जोरदार तयारी केली जाते आहे. लाडक्या बहिणींना विशेष निमंत्रण देण्यात आल्याचंही कळतंय. 40,000 पाहुणे आणि 22 राज्यांचे मुख्यमंत्री येणार असल्याची माहिती आहे. मुंबईमध्ये 5 डिसेंबरला आझाद मैदानावर शपथविधी सोहळा होणार आहे. त्याची जय्यत तयारी सुरू आहे. दरम्यान कसा असेल एकूण हा कार्यक्रम त्यावर एक नजर टाकूयात. एकूण 3 स्टेजची उभारणी करण्यात आली आहे, एक मुख्य आणि 2 छोटे स्टेज. 13 विशेष ब्लॉकमध्ये लोकांच्या बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. विविध धर्मांचे संत महंतांसाठी वेगळ्या स्टेजची उभारणी करण्यात आली आहे. खासदार आणि आमदारांसाठी वेगळी आसन व्यवस्था असणार. महायुतीच्या पदाधिकाऱ्यांसाठी वेगळी आसन व्यवस्था. 2000 VVIPच्या पासेसचीही सोय करण्यात आली आहे.